shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 एप्रिलला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा साजरी केली जाते. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जन्म उत्सव म्हणून साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या चैत्र महिन्यामध्येच चैत्र नवरात्री देखील साजरी केली जाते आणि म्हणून ही चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, दान करतात आणि भगवान विष्णू देवी लक्ष्मीची पूजा करतात. यासोबतच हनुमान जयंती देखील याच दिवशी असल्यामुळे हनुमानांची पूजा देखील या दिवशी केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी आणि शांती येते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घरात इथे काढा फक्त एक स्वस्तिक, लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य, इडापिडा नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असे हे स्वस्तिक कुठे काढायचं आहेत, कोणत्या वेळेत काढायचं आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ 11 एप्रिलला रात्री 3:21 होणार आहेत आणि समाप्ती 12 एप्रिलला पहाटे 5:51 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही चैत्र पौर्णिमा 12 एप्रिलला म्हणजेच शनिवारी साजरी करायची आहे. हनुमान जयंती देखील याच दिवशी आपण साजरी करणार आहेत आणि हा उपाय देखील आपल्याला त्याच दिवशी करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते.
तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात स्वस्तिकला भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी घरामध्ये एका ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते, म्हणून कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी सर्वप्रथम स्वस्तिक काढले जाते, स्वस्तिकची पूजा केली जाते आणि यानंतरच शुभ कार्याला सुरुवात केली जाते. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी, काही जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्हे निर्माण केली होती. त्यापैकीच एक चिन्ह आहे ते म्हणजे स्वस्तिक. जर या दिवशी आपण घरामध्ये या एका ठिकाणी स्वस्तिक काढले तर माता लक्ष्मी ही आपल्या घरावरती नेहमी प्रसन्न राहते, लक्ष्मीची अखंड कृपा राहते. तसेच हे स्वस्तिक काढल्याने घरातील नजरबाधा, कटकटी, पितृदोष, वास्तुदोष हा देखील दूर होतो. जर आपल्या घरामध्ये दोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते. घरात दोष असतील तर घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहत नाही, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर या कुंकवाने आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना योग्य पद्धतीने काढायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे तर याच पद्धतीने तुम्हाला हे जे स्वस्तिक आहे तर हे काढायचं आहे, तरच त्या स्वस्तिकचं शुभफळ आपल्याला प्राप्त होतं. घराच्या मुख्य दरवाजावरती हे स्वस्तिक काढल्याने घरात सुखसमृद्धी ही कायम टिकून राहते. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला सुद्धा एक एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. यानंतर त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावून त्यावरती थोडेसे तांदूळ जे असतात, अक्षदा, त्या देखील चिकटवायच्या आहेत.
कुंकवाचा गंध हा ओला असतो, त्यामुळे तांदूळ जे आहे तर ते सहज चिकटतात, त्यामुळे थोडेसे तांदूळ देखील चिकटवायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तो आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मकता, नकारात्मकता, चांगली लोकं, वाईट लोकं ही तिथूनच येत असतात. आणि जेव्हा आपण असं स्वस्तिक तिथे काढतो तेव्हा सर्व वाईट गोष्टी या आपल्या घरापासून दूर राहतात आणि घरामध्ये फक्त शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. आणि स्वस्तिक हे भगवान विष्णूंचे आसन मानले जाते. जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून येत असते. आणि म्हणून असं स्वस्तिक आपण जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढले तर तिथे स्वतःहून लक्ष्मी ही येत असते. यानंतर पुढचे स्वस्तिक हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील काढायचे आहेत. आपला जो गॅस असतो तर त्या गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असेल तर त्या भिंतीवरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही, खाल्लेल्या अन्नातून कधीही बाधा होत नाही. म्हणून या पौर्णिमेच्या दिवशी एक स्वस्तिक हे स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे आणि त्याची सुद्धा हळद कुंकू अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तिसरं स्वस्तिक हे आपल्याला आपल्या देवघराच्या मागच्या साईडने काढायचं आहे, त्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर पुढचे स्वस्तिक हे आपल्याला तिजोरीमध्ये काढायचं आहेत, जिथे आपण थोडेफार पैसे किंवा आपले महत्त्वाचे कागदपत्र ठेवत असतो तर त्या ठिकाणी सुद्धा एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे. जर आपण तिजोरीच्या ठिकाणी स्वस्तिक काढले तर तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते, कारण स्वस्तिकला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि म्हणून तिथे सुद्धा एक स्वस्तिक हे तुम्हाला काढायचं आहे. त्या स्वस्तिकची देखील पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे आणि तुळशीपाशी एक दिवा हा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा दिवा लावायचा आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला घरामध्ये स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.